जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पुण्यातील छप्पन्न रुग्णालयांकडून अंमलबजावणी होणार. पुणे शहरातील Ruby, Jehangir, Poona hospital, Sancheti hospital, Sahyadri, Dinanath Mangeshkar hospital, Aditya Birla hospital हे सर्व हॉस्पिटल्स धर्मादाय आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असल्याची मुळे कल्पनाच रुग्णांना नसल्यामुळे रुग्ण या रुग्णालयांच्या चकचकीतपणाकडे बघत घाबरत होते. मुळात ही सर्व मोठमोठी धर्मादाय रुग्णालय असून सुद्धा या पंचतारांकित रुग्णालयांकडे अनेकदा गरीब रुग्ण घाबरून मागे फिरतात. याच गोष्टीची जाणीव ठेवून आमदार लक्ष्मण जगताप यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून मुख्यमंत्र्यांना व धर्मादाय आयुक्तांना पत्रव्यवहार करून वेळोवेळी पाठपुरावा केला, शासनाला जाग आणून दिली आणि आज अखेर या प्रयत्नांना यश आलंय. याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला होणार आहे. उंच उंच चकचकीत रुग्णालयात धर्मादाय आहे याची कल्पना अनेक रुग्णांना नसते. त्यामुळे अनेक रुग्ण सवलतीच्या दरातील तसेच मोफत उपचारांच्या योजनेपासून वंचित राहतात. पुढील काळात असं होऊ नये म्हणून आता या धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावणं बंधनकारक करण्यात आलंय. यामुळे पुण्यातील छप्पन्न धर्मादाय रुग्णालयांना धर्मादाय हा शब्द त्यांच्या नावापुढे लावावा लागणार आहे. राज्यातील सर्व रुग्णालयांना आदेश लागू. धर्मादाय शब्द लावण्याबाबतचा निर्णय संपूर्ण राज्यासाठी लागू आहे. राज्यात एकूण चारशे तीस धर्मादाय रुग्णालय असून त्या अंतर्गत दहा टक्के खाटा या एक लाख ऐंशी हजार वार्षिक उत्पन्न असलेल्या आर्थिक दुर्बलांसाठी तरी आणखी दहा टक्के खाटा या निर्धन पंच्याऐंशी हजार वार्षिक उत्पन्न असणाऱ्या रुग्णांसाठी राखीव आहेत. आर्थिक दुर्बल रुग्णांना उपचारांमध्ये पन्नास टक्के सवलत तर निर्धन रुग्णांना पूर्णपणे मोफत उपचार मिळण्याची तरतूद उच्च न्यायालयाने दोन हजार तीनमध्ये एका निकालाद्वारे केली आहे. राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांना त्यांच्या नावापुढे धर्मादाय हा शब्द लावण्याचे निर्देश बैठकीत दिलेत. त्यामुळे सर्वसामान्यांना ते रुग्णालय धर्मादाय आहे की नाही याची माहिती होईल. वरून कॉर्पोरेट वाटणाऱ्या धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना उपचार घेता येईल. सत्यमुख प्रतिनिधी महालिंगजी लोटके, विटा, जिल्हा सांगली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.